नमस्कार. आता नंदिनी आणि काव्या हे मांडव परतणीसाठी माहेरी आलेले असतात आणि आता जीवा आणि पार्थ त्या दोघींना नेण्यासाठी मिठाई घेऊन हे त्यांच्या घरी आलेले असतात. आता घरी आल्यानंतर आता शारदा म्हणते, आता तुम्हाला दोघींना त्यांच्यासोबत जावं लागेल, मांडव परतणीचा कार्यक्रम झाला आहे. त्यावेळी काव्या जायला तयार नसते. काव्या ही तिच्या रूममध्ये जाऊन बसते. काव्या रूममध्ये बसलेली असते. आता शारदा वगैरे सगळे वाट बघत असतात, पण काव्या काही खाली येत नाही. त्यानंतर शारदा ही काव्याच्या बेडरूममध्ये जाते आणि म्हणते, काय करतेस काव्या बाळा, जातेस ना, चल लवकर कपडे भरून निघ आता. त्यावेळी काव्या म्हणते, नाही नाही जाणार मी त्या घरी. त्यानंतर शारदा म्हणते, नाही जाणार? अगं तुला जावंच लागेल, तशी रीत असते आपली. पण काव्या काही जायला तयार नसते. शेवटी शारदा ही एक बॅग घेते आणि आता काव्याचे कपडे बॅगमध्ये भरू लागते. कपाटातून काही कपडे ती बॅगमध्ये भरते आणि काही कपडे भरणार तेवढ्यात काव्याने ठेवलेला ठेवा, जीवा आणि तिच्या प्रेमाचा ठेवा हा खाली कोसळतो. खाली कोसळताच आता बघते तर काय, एक लॉकेट असतं. लॉकेट उघडलेलं असतं आणि लॉकेटमध्ये एक साईडला जीवाचा फोटो असतो तर एक साईडला काव्याचा फोटो असतो. ते बघितल्यावर आता शारदाला मोठा धक्का बसतो. शारदा म्हणते, काय हा जीवाचा फोटो आणि तुझ्याकडे कसं काय, आणि तो पण तुझ्यासोबत? त्यावेळी काव्या म्हणते, होय आई, जीवावर माझं आणि माझं आणि जीवाचं माझ्यावर जीवापाड प्रेम आहे. आता शारदाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. शारदा आता रागारागात काव्याचं थोबाड फोडते आणि म्हणते, एक गोष्ट लक्षात घे, आता तू जीवाचं हे जे काही प्रकरण आहे ते कोणासमोर बोलायचं नाही आणि तुझ्या नंदिनीताईचा जीवा आता नवरा आहे, त्यामुळे आता तू कुठेही काही बोलायचं नाही. आता गुपचूप तू पार्थसोबत संसार करायचा. ते ऐकल्यावर आता काव्यालासुद्धा धक्का बसलेला असतो. आता शारदा म्हणते, आता चटकन कपडे भर आणि चल निघ आता, आणि एक गोष्ट लक्षात घे, तुला आता पार्थसोबतच संसार करायचा आहे. आता काव्याने शारदाचं नवीनच रूप बघितलेलं असतं, त्यामुळे काव्या आता गोंधळात पडलेली असते. गोंधळात पडलेली काव्या आता बॅग उचलते आणि खाली येते आणि गपचूप आता पार्थसोबत निघून जाते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.